या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आत्ता सकाळचे 5:15 वाजले. मी 5 वाजता उठले होते आणि ब्रश हे करून पहिल्यांदा चहा करून घेतला. लक्ष्मीची तयारी चालू आहे. फराळाचं ते सगळं झालंय, फक्त 2 आयटम राहिलेत, शेव आणि अनारसे राहिलेत. अनारशाचं पीठ मी काल विकतच आणले कारण करणंच झालं नाही. बुंदीचे लाडू केले, बेसन लाडू, शंकरपाळे, परत चकली आणि करंजी, हे 5 आयटम झालेत. आता 2 राहिलेत, ते आज उद्या करून घ्यायचे. आणि काल मार्केटमध्ये जाऊन मी काही शॉपिंग पण केली आहे, पूजेचं सामान वगैरे घेतलं आहे आणि बांगड्या पण भरते. मी दरवर्षी जाऊन बांगड्या भरते, सण आला एक महालक्ष्मीचा. आणि महालक्ष्मीला जेवण्यासाठी वाट्या नव्हत्या, मी काल वाट्या पण जाऊन आणल्या मार्केटमध्ये. ह्या वाट्या मीडियम साईजच्या आहेत, खास महालक्ष्मीसाठी आणल्यात. ह्या 4-4 लागतात, 8 वाट्या घेऊन आले. वाट्याच नव्हत्या, एकसारख्या दिसतच नव्हतं, म्हणून मी ह्या काल घेऊन आले. आठवणीनं आणल्या, विसरले होते, परत जाऊन तिथं बाकीचं घेतलं आणि हेच राहिलं होतं. हे वाट्या वगैरे काल घेऊन आले. रांगोळी, पूजेचं काय काय लागते ते आहे बॅगमध्ये भरलेलं, काही फ्रीजमध्ये पण ठेवले. आणि हे पहा, हे वाट्या अशा आणल्यात मीडियम साईजच्या, छान पण दिसतात ह्या. आणि जाडजूड आहेत, अशा हलक्या पण नाहीत वजनाला, खूप जाड येतं. मस्त एकदम चॉईस करून आणल्यात. मला वस्तू चांगलीच लागते, हलकी जमतच नाही. महालक्ष्मीला दरवर्षी कशात करावं, कशात ठेवावं असं वाटतं. सगळं बनवायची, प्रसादाचं हे काय ते स्वयंपाक सगळं बनवायची आणि नैवेद्य दाखवताना प्रॉब्लेम यायचा. एकसारखं दिसलं पाहिजे ना, दिसायला पण छान दिसते. आपल्याला कसं पाहिजे असते ताट तसं. आणि फराळाचं तर सगळं झालेलं आहे. खूप थकून गेलते फराळाचं ते करून, अक्षरशः मला ताप वगैरे आला, सर्दी ते सुरू झाली, मानपाट कंबर सगळं दुखायला. मला जमत नाही जास्त काम, पण केलं मी महालक्ष्मीचं खूप उल्हासानं करते. आता राहिले कोणतं पहा, पायऱ्या स्वच्छ घासून घ्यायच्यात. पायऱ्या खूप घाण झाल्यात, कारण लक्ष्मी ही दारातून येत असते.
घाण दिसल्यास कशी येणार आपल्या घरी, म्हणून आता पायऱ्या पण मला सकाळी घासून घ्यायच्यात आणि देवाचे भांडे पण सगळे राहिलेत ते ते पण करून घ्यायचे. आज दोन काम आहेत, पायऱ्या आणि ते, आणि ह्या बांगड्या भरल्यात. बाहेर खूप अंधार आहे आणि देवाचे भांडे कालच काढून ठेवले, 2 दिवसापासून बाहेर ठेवले भांडे, ते आता आतमध्ये घेणार आहे आणि इथंच घासणार आहे. त्या वाट्या पण स्वच्छ करून ठेवायच्या आणि देवाची भांडी. ही पहा देवाची भांडी. आता हे काम आहे पहिलं माझं सकाळचं काम. सगळंच चांगलं लागतंय. हे आरती सुद्धा उचलत नाहीये हाताने, मंदिरात असते तशीच घेतली आहे. लक्ष्मी ह्याच्यातच असते, तांबे पितळेतच. स्टीलला का स्टीलचं काही नाही एवढं, ॲलोवेरा वगैरे, पण हे खूप महत्त्वाचं असतं. हे सगळं आता चकाचक करायचं. हे पहा मोठं ताट आणि समया खूप मोठ्या मोठ्या आहेत, त्याचे पार्ट आहेत. मंदिरात कशा असतात समया तशाच समया माझ्याकडे आहेत आणि खूप मोठ्या मोठ्या आहेत. हे पार्ट आहेत, वेगळे वेगळे घासावे लागतात. आणि हे पहा ताट इतकं मोठं आहे, आता घासायला मला 2 तास सरळ लागते. तर पाहू आता किती वेळ लागते. हे आहे अजून आहेत, आता भरपूर हे वटा गच्च भरलाय, एवढं घासून घ्यायचे. परत स्वयंपाक ते करावं लागते, सगळंच बघावं लागते नंतर. आणि शेव वगैरे करून घ्यायची आहे जमली तर. आज महालक्ष्मीचं आगमन आहे आणि सकाळी सकाळी पहिलं काम करून घ्यायचं आहे मला हे. आता ह्यांना घासणार आहे. हे पितांबरी खूप चांगली असते, खूप चकाचक निघतात. आता खूप मेहनत आहे हे सगळं करायला. घासून घ्यायचं.
हो, आता किती परत अजून आजारी पडायचं काम आहे. हे आधीच करायला पाहिजे. आता कोणी सोबत नाही ना, त्यामुळं एकटीलाच बघावं लागते सगळं आणि सगळं चांगलं व्हावं वाटते. आजारी पडते, हे होते, सगळ्या गोष्टी होत्या त्या. चला, एक नाही दोन पुढे लागतात. अजून समयाचे दोन पार्ट आहेत मेन मेन, म्हणजे खालचा भाग आणि वरचा भाग राहिला, हे मधले आलेत. आणि हे सगळे देवाची भांडी, कळस वगैरे मांडण्यासाठी सगळंच लागते. सगळं घासून घ्यायचं चकाचक. आता चहा, त्याच्यामुळे चहा घेतलाय आणि हे सगळं घासून घ्यायचं. महालक्ष्मीला तांब्याची भांडी खूप आवडतात म्हणून हे घेतलंय मी हंडा ते. भांडे घासायचे देवाचे सगळे घासलेत. एक 1.5 ते 2 तास लागलेत भांडे धुवायला. देवाचे तर भांडे झालेत, आता पायऱ्या घासून घ्यायच्यात. खूप घाण झालेले आहेत आणि पायऱ्या स्वच्छ करायच्यात. आता आता सकाळचे 7 वाजलेत. हे सगळं 7 वाजेपर्यंत झाले. हे सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. जाळे ते सगळे काढायचे वरचे. पायऱ्या खूप घाण झाल्यात, आता स्वच्छ करून घ्यायच्यात ह्या. वॉशिंग पावडर वगैरे वापरून सगळं गरम पाण्याचा वापर करायचा. जाळे ते खूप झाले, असे कोणे कोपरे सुद्धा खूप घाण दिसत आहेत. कसे येणार महालक्ष्मीमध्ये पहा, अशा घाणीनं सगळं. पायऱ्यावरचा बल्ब शॉर्ट झाला आहे, त्यामुळं उजेड कमी दिसतोय. हे पहा, खालीपर्यंत घाण आहे सगळं.
कुत्र्याला बांधलंय, भुंकायला सारखंच. खूप चावते ते माणसाला, खूप सोडलं त्याचा आवाज येते मध्ये. निरम्याचं पाणी घेतलंय आणि गरम पाणी पण आहे हे. खूप चटके बसत आहेत हाताला. ते स्वच्छ घासून घ्यायच्या सगळ्या पायऱ्या झाल्या सगळ्या. झाल्या स्वच्छ, सगळ्या स्वच्छ केल्यात ह्या. खूप घाण झाल्या होत्या, खूप घाण निघाली पायऱ्यावरती. ही कोणी कोपरे निघत नाही आहेत, घासून काढले तरी पण डाग जास्त झाले तिथं. झाले आता सगळं सकाळचं सगळं आवरले, पायऱ्या ते स्वच्छ झाल्यात आणि देवाचे पण भांडे झालेत. आता सकाळचे 8:30 वाजलेत, अर्धा ते पाऊण तास गेला पायऱ्या पण घासायला. आणि त्यानंतर माझी आंघोळ ती झाली आणि आता करायची आहे महालक्ष्मीच्या आगमनाची तयारी. त्यापूर्वी आधी मला घरातलं आवरून स्वयंपाक पाणी करून घ्यायचं आहे आणि निवांत नैवेद्य वगैरे बनवायचा आहे. आज भाजी भाकरीचाच नैवेद्य असतो महालक्ष्मीला, माहेरवाशिनीसाठी तो बनवायचा आहे. आणि आता बाकीचं करून घेणार आहे, स्वयंपाक वगैरे आवरून मग त्या तयारीला लागायचं आहे. मुहूर्ताप्रमाणे महालक्ष्मीची पूजा झाली, आतमध्ये आणल्या आणि पूजा करून ठेवलेला आहे. इथे पूजा केली महालक्ष्मीची, महालक्ष्मीला नैवेद्य पण दाखवला.
भाकरी, ठेचा, भाजी, ताजं फ्रेश ताक आहे हे. दोघींना पण दाखवले. हे फराळाचं बनवलेत हे पदार्थ. शेव पण झाली तयार, सकाळी शेव बनवून घेतली. आणि भाकरी, भाजी, आजचा नैवेद्य हा असतो तिखट मिठाचा, साधा सिंपल. कारण माहेरवाशिनी आलेत माहेराला आणि त्यांना पहिल्यांदा हे जेवण्यासाठी बनवले. ताजं फ्रेश ताक आहे, आजच बनवले. दोघींना पण दाखवला नैवेद्य. झाली पूजा आणि समया पण लावल्यात. शंकरपाळे विसरले होते, शंकरपाळे ठेवलेत आता. विसरले होते, काहीतरी विसरल्याने वाटत होतं.